जॉब करणं नाही आहे सोपं, कारण की जॉबला असते खूप धावपळ. आपण जसं स्वतःच्या व्यवसायामध्ये करू शकतो ना, तसं जॉबमध्ये नाही करू शकत. जॉबची मेन म्हणजे 5 मिनटं 10 मिनटं पण लेट झालं तरी तुम्हाला लोक बोलणार. तरी व्यवसाय करावा त्यांनी. मला सांगा, कोणाला वाटतं की जॉब करावा, जॉबच खूप परफेक्ट आहे आपल्यासाठी आणि मराठी माणसाचं खरंच कोणी बाळ ओढण्याचा प्रयत्न करतं की नाही ते पण मला कमेंट करून सांगा. एखादी डेअरी वगैरे बघितली ना, तर त्यांच्या बाहेर ना त्यांचेच लोक व्यवसाय टाकून पानपुरीचा स्टॉल म्हणा, काही पण म्हणा, त्यांच्या लोकांना ते सपोर्ट करतात. आणि आपला मराठी माणूस मराठी माणसाच्या भाजीपाल्याच्या शेजारी जरी दुकान लावलं ना, तर त्याला म्हणतात, ए उठ इथनं, आमच्याकडे पण भाजीपाला आहे, आमचं गिऱ्हाईक इकडे तिकडे जाईल. आणि ते डेअरीवाले नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि मला सांगा की मला जॉब पाहिजे, नक्की मी तुमची हेल्प करेल. तर नक्की ऑफिसला एकदा भेट द्या. हे ऑफिस आहे विमाननगर, पुणे. योजना यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्रायबर करा. तर मित्रांनो, आज मी ऑफिसला एकटीच बसलेली होती. मी तुम्हाला जसं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, जर कोणाला जॉब पाहिजे असेल तर नक्की सांगा. तर 30-7 होता व्हिडिओला त्या पण. तर एक जणांनी कमेंट टाकली होती मला की माझा स्वतःचा व्यवसाय आहे. तर चांगली गोष्ट आहे स्वतःचा व्यवसाय, कारण की दुसऱ्याच्या हाताखाली जॉब करण्यापेक्षा काहीतरी स्वतःचा व्यवसाय टाकलेलाच बरा आहे. त्याच्यामुळे मी म्हणेल व्यवसाय एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी कल्पना आहे. मला स्वतःला पण असं वाटतं माझं स्वतःचं काहीतरी असावं, म्हणजे व्यवसाय वगैरे. तर बघू थोड्या दिवसांनी व्यवसायाचा वगैरे विचार करू. मला पण नाही आवडत असं जॉब वगैरे करायला. तर ऑफिसचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, नक्की कोणी पाहिला नसेल तर प्लीज प्लीज जाऊन बघा. तर आता जॉब करणं म्हणजे कसं असतं माहिती आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचं वेळेचं पालन करणं, प्रत्येक गोष्ट त्यांच्या मनानुसार होते. जॉब करणं नाही आहे सोपं, कारण की जॉबला असते खूप धावपळ. आपण जसं स्वतःच्या व्यवसायामध्ये करू शकतो ना, तसं जॉबमध्ये नाही करू शकत. जॉबची मेन म्हणजे 5 मिनटं 10 मिनटं पण लेट झालं तरी तुम्हाला लोक बोलणार. आणि जायच्या वेळेस माहिती आहे का मित्रांनो, तुमचा असतो 6 किंवा 7चा टायमिंग, ते अर्धा अर्धा तास तास तुम्हाला लेट सोडणार. आणि सकाळी 5 मिनटं पण लेट झाल्यानंतर ते बोलणार. अशी असते जॉबची कथा. तर मी म्हणते भल्या भल्यांनी जॉब करू नये, माझं वैयक्तिक मत आहे. मी तुम्हाला असं वाटेल की मी जॉब करते, पण हे काही माझं काही दिवसांसाठी म्हणजे नाही का अशी आता पाहिजे ना थोडंसं भांडवल वगैरे, तर जवळ पाहिजे ना काहीतरी व्यवसाय करण्यासाठी, त्याच्यामुळं ओन्ली 5-6 महिने. तर माझं असं नाही काही काहींची परिस्थिती नसते व्यवसाय करण्याची, मी मग तसं म्हणतच नाही. पण माझं तुम्हाला जर खरं खोटं वाटत असेल तर तुम्हीच सांगा की किती नियम पाळावे लागतात आपल्याला, त्यांच्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं पालन करणं, त्यांच्या हाताखाली काम करणं. आपल्याला अशी फ्रीडम नसते, कुठं गावाला सुट्टी पाहिजे असेल तर ते लोक सुट्टीही देत नाहीत. अशी जॉबची कथा असते मित्रांनो. तर त्याच्यामुळं मला वाटतं की मी पण स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा.
व्यवसायच करावा म्हणून. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला कसे वाटतात ते नक्की सांगा. आणि जमलंच तर आपल्या मराठी माणसाला पाय ओढायच्या मागं भरपूर लोक असतात. काही व्यवसाय वगैरे टाकला तर पाय ओढायला भरपूर लोक असतात, म्हणून आपला मराठी माणूस मागं आहे असं मला वाटतं. कारण की आता शक्यतो बाहेरचे येऊनच इथं व्यवसाय वगैरे टाकतात आणि आपले लोक जॉबला जातात. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं तुम्ही मला सांगा की हे योग्य आहे का चुकीचं आहे. आपल्या मराठी माणसांनी पण व्यवसाय सुरू केला पाहिजे, प्रयत्न तरी केला पाहिजे आणि व्यवसाय चालू केला पाहिजे असं मला वाटतं. ह्या मताची मी आहे. तर माझं पण चालू आहे विचार व्यवसायच करायचा. मी नेहमी माझ्या हसबंडला बोलत असते की तुम्ही काहीतरी व्यवसायाचं सोचा, काहीतरी व्यवसाय वगैरे करा. तर ते बोलतात की जोशना तू म्हणशील तसंच करू. तर माझं म्हणजे जे माझे मिस्टर ते मला खूप सपोर्ट करतात, खूप म्हणजे खूपच सपोर्टिंग आहे माझे मिस्टर. तर खरंच असा नवरा भेटायला खूप नशीब लागतं, जसा माझा नवरा आहे माझा संजू. I love you Sanju. <laughs> तर I hope मी खूप लकी आहे की मला माझ्या संजूसारखा नवरा भेटलेला आहे. तर संजू प्रत्येक गोष्टीमध्ये मला सपोर्ट असतो, प्रत्येक की मी म्हटली ना मला हे करायचं आहे ते करायचं आहे, तर हां जोशना तुला जे करायचं ते कर. खरंच त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की मी खूप लकी आहे नवऱ्याच्या बाबतीमध्ये. आणि मेन म्हणजे माझ्या नवऱ्याचा स्वभाव पण खूप साधा भोळा आहे, एकदम सिम्पल आहे माझा नवरा. त्याच्यामुळं आणि तुम्ही म्हणा नवऱ्याचं कौतुक का करते का मग, म्हणजे मला माझ्या नवऱ्याचं कौतुक आहे म्हणून मी करते नवऱ्याचं कौतुक. तर मित्रांनो, माझं बोलणं तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझा आवाज तुम्हाला, माझा जो आवाज आहे तो खूप कमी येतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचतो का नाही ते पण मला सांगा, म्हणजे मी कसं मोठ्या आवाजात बोलायला. माझ्या मोबाईलचा आवाज खूप कमी येत असतो म्हणून मला असं वाटतं की व्हिडिओद्वारे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, पण नक्की ते मला सांगा की व्हिडिओद्वारे माझा आवाज तुम्हाला येतोय का नाही ते पण सांगा. आणि नवीन लोक जर आलेच असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईबर करा चॅनलला, कारण की मी असे डेली रुटीनचे व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यासाठी रोज रोज. काल माझं म्हणजे उन्हाळ्यामध्ये आलाय पाऊस, तर कालचं खरंच वातावरणच तसं होतं की ढगाळ वातावरण होतं उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळं मी <laughs> तसं टाकलेलं होतं की उन्हाळ्यामध्ये आलाय पाऊस. तर नक्की सांगा तुमच्या इकडे पण उन्हाळ्यामध्ये असं ढगाळ वातावरण आहे का, नक्की मला कमेंट करून सांगा. तर आज पण थोडंफार ढगाळ वातावरण होतं आणि आज मला ऑफिसला थोडंसं लेट झालं होतं. माझं ऑफिसचं टायमिंग आहे 10 वाजताचं, तर आज मला थोडंसं लेट झालं होतं 5 मिनिटावरनं. त्याच्यावर नाही बोलणं खाते मी रोज, 5 मिनटं जरी लेट झालं तरी, तर काहीच हरकत नाही आहे. पण माझ्या ऑफिसला तसं काहीच टेन्शन नाही आहे, एकदम फ्री ऑफिस आहे माझं, एकदम छान ऑफिस आहे, रिलॅक्स असतं, काही किटकिट नसते, काही नसतं. मेन म्हणजे इथले सर लोक, इथला स्टाफ खूप समजून घेत असतो, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. कोणाला जॉब हवा असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि मला सांगा की जोशना मला जॉब पाहिजे, नक्की मी तुमची हेल्प करेल. तर नक्की ऑफिसला एकदा भेट द्या. हे ऑफिस आहे विमाननगर, पुणे.
या ठिकाणी, कायटॅक्स मॉल, गुरुदत्त चौकात ह्या ठिकाणी आहे. नक्की कोणाला भेट द्यायची असेल तर, मला कोणाला भेट द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता मला भेटायला ऑफिसला. मी ऑफिसलाच असते कंटिन्यू. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला वाटतं की व्यवसाय करावा त्यांनी मला सांगा. आणि कोणाला वाटतं की जॉब करावा, जॉबच खूप परफेक्ट आहे आपल्यासाठी, आणि मराठी माणसाचं खरंच कोणी पाय ओढण्याचा प्रयत्न करतं की नाही ते पण मला कमेंट करून सांगा. तर आणि बघा मित्रांनो, तुम्ही जर एखादी डेअरी वगैरे बघितली ना तर त्यांच्या बाहेर ना त्यांचेच लोक व्यवसाय टाकून पानपुरीचं स्टॉल म्हणा काही पण म्हणा, त्यांच्या लोकांना ते सपोर्ट करतात. आणि आपला मराठी माणूस मराठी माणसाच्या भाजीपाल्याचं शेजारी जरी दुकान लावलं ना तर त्याला म्हणतात, ए उठ इथनं, आमच्याकडे पण भाजीपाला आहे, आमचं गिऱ्हाईक इकडे तिकडे जाईल. आणि ते डेअरीवाले त्यांच्या माणसाला शेजारी जरी हे असलं तरी ते कधीच असं उठवत नाही, कारण ते एकमेकांना सपोर्ट करतात. आणि आपल्याला आपल्या मराठी माणसाला हेच समजत नाही, तर मराठी माणसाने पण असंच सपोर्ट केला पाहिजे. तर हेच समजत नाही आपल्या लोकांना. तर जाऊ द्या मित्रांनो, I hope तुम्हाला सगळ्यांना माझी भावना कळल्याच असेल. आणि नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं, जॉब करावं की व्यवसाय, तर नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.